सकाळच्या घाई गडबडीमध्ये कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये बनवता येईल अशी पौष्टिक नाश्त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपी आहे, मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवायला अगदी छान पर्याय आहे. यासोबत आपण हिरव्या चटणीची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. बारीक किंवा जाड तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर आता हा जो रवा आहे तो आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने हा रवा मोजून घ्यायचा आहे. तर मी एका वाटीने हा रवा मोजून घेतलाय. तर एक वाटी रवा घेतलाय आणि या रव्यासाठी मी पाव वाटी दही घेतलेला आहे. आता हे दहीसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्याचबरोबर मी अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकलंय. आणि आता हे मिक्सरमधून अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि आता ही पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर बघू शकता अगदी एकसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजे ज्या दह्यामध्ये वगैरे ज्या गुठळ्या असतात त्या अगदी पटकन अशा मोडता येतात. तर यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जवळपास अर्धी वाटी इतकं. आणि आता हे सगळं मिश्रण चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मिश्रण आपल्याला इथे खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं करायचं नाही. अगदी आपण इडलीसाठी वगैरे बॅटर बनवतो अगदी त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी काही भाज्या वापरलेल्या आहेत. मी गाजर किसून घेतलेला आहे, शिमला मिरची, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसंच एक हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे चिरून. आणि आता हे सगळं यामध्ये टाकून घेऊया. भाज्या तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीच्या घेऊ शकता, फक्त त्या अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर मी आता ह्या सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घेतल्या आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं परत. आणि तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर थोडंसं मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं. आता हे आपण स्टीम करणार आहोत, त्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. एक मध्यम आकाराची अशी मी प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटला व्यवस्थित असं ऑइल लावून घेतलेलं आहे. आणि आता हे स्टीम करण्यासाठी मी एक पसरट अशी कढई ठेवले, त्यामध्ये पाणी आणि एक स्टँड ठेवलं आहे, तर ते सुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि हा जो नाश्ता आहे तो अजून सॉफ्ट आणि जाळीदार बनण्यासाठी मी इथे इनो फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे. तर जवळपास एक छोटा चमचा इतकं मी इनो फ्रूट सॉल्ट वापरलेलं आहे आणि त्यावरती एक साधारण एक चमचा इतकं पाणी मी ओतलं आणि हे व्यवस्थित असं एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घेतलं. आणि आता लगेचच आपण हे सगळं मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊया. इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता, तर एक छोटा चमचा खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं मिश्रण. आणि जे पाणी ठेवलेलं आहे आपण गरम कढईमध्ये ते सुद्धा उकळलेलं आहे. तर बघू शकता आता आपण हळूच अशी ही प्लेट स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया आणि वरून असं घट्ट असं झाकण लावून ठेवायचं. आणि आता हे साधारण आपण पंधरा मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे.
तर हे स्टीम होते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची, त्याचबरोबर दोन ते तीन चमचे आपण इथे पिवळा शेव किंवा फरसाण वापरला तरी चालेल. तर त्यामुळे एक चटणीला थिकनेस येतो आणि याऐवजी तुम्ही जी भाजकी चणा डाळ असते ती सुद्धा वापरू शकता. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. त्यामध्येच दोन चमचे दही घेतले. दहीमुळे सुद्धा छान टेस्ट येते चटणीला. आणि अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे इतकं पाणी घातलंय. नंतर चवीनुसार मीठ आणि आता हे मिक्सरमधून बारीक अशी आपण चटणी वाटून घेऊया. तर ही बघू शकता तुम्ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तर आता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण हे स्टीम झालंय का चेक करून घेऊया. एखाद्या टूथपिकने किंवा सुरीने चेक करून बघायचं. गॅस थोड्या वेळासाठी मी अगदी कमी केलेला आहे आणि आता मी चेक करून बघते. एक टूथपिक घेतलेले आहे. तर या मिश्रणाच्या मध्यभागी किंवा साईडने असं अगदी तळापर्यंत ही टूथपिक टाकून बघायची. तर टूथपिक आणि सुरी अगदी क्लीन आलेले आहे. तर आपलं हे स्टीम झालेलं आहे. जर का मिश्रण थोडं चिकटत असेल तर थोडा वेळ पाच मिनिटासाठी अजून स्टीम करायचं. तर मी हे बाहेर काढून घेतलं आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं, मगच आपण हे कट करून घेणार आहोत. तर मी आता हे कट करून घेते आणि अगदी सॉफ्ट असं बनलेलं आहे. तर व्यवस्थित स्टीमसुद्धा झालेलं आहे. तर मी हे त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये हा नाश्ता तयार करता येतो. तर तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे. आणि आपण यामध्ये भाज्यासुद्धा वापरलेल्या आहेत. तर मुलं भाज्या खायला मागत नाही, तर अशा पद्धतीने काही आपण नाश्त्याचे प्रकार बनवले तर ते अगदी आवडीने खातात. आणि आता बाजूनी कडासुद्धा मोकळ्या करून घेते, म्हणजे हे जे ट्रँगल आपण कट केले ते व्यवस्थित असं काढता येतील. तर एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता अगदी सहज निघत आहे आणि अगदी सॉफ्ट बनलेला आहे. एकदा तरी तुम्ही हा नाश्ता नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही हेल्दी आणि अगदी कमी वेळात बनवता येणारी ही नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. दुसरं म्हणजे चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि आता हे सगळे ट्रँगल मी एका प्लेटमध्ये अरेंज केलेत. त्याचबरोबर आपण बनवलेली हिरवी चटणी कॉम्बिनेशन अगदी अप्रतिम लागतं, खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.